पहले तुम्हारे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा, आणि या पोराने आवाज ऐकून आलाय तिकडे कोपऱ्यात बसलेला. हा टायगर, तू का मला पहिले व्हिडिओमध्ये घे, बाकी मला काही सांगू नको आहे ना. तर मित्रांनो हे बघा आपले हे कार्पेंटर भाऊ आहे टायगर चॉप, आणि यांनी बघा कसा बढिया दरवाजा बनवलाय आपला, हे ना, एकदम मस्तपैकी. आपण इथे एक हां
एक बात बोलूं, लोग नीचे लोग इधर लोग होता है, देखो थर्टी नाइन पे हमारे हिसाब से लोग होता है, ठीक है।
हम्म
यहाँ पे की होल समझ रहे हैं, लोक लोक यहाँ पे लोक रहेगा तो कड़ी नीचे लेगा या ऊपर लगा दूं?
हम्म हम्म हम्म
कड़ी ज़्यादातर नीचे रहता है।
अपने हिसाब से ले लो आप.
अरे लेकिन लगने के बाद खराब हो जाएगा, इसके लिए बोल रहा हूँ। देखो मैं नीचे ले,
नहीं नहीं, हिसाब से ले लो आप. लॉक तो बाहर आए, अंदर से आएगा ना.
अरे कड़ी तो फिर बाहर चाहिए नहीं चाहिए।
आणि हे बघा मित्रांनो, हा एक दरवाजा झालाय आपला, है ना. तर आता त्याला लॉक वगैरे लावायचंय.
हाँ, वो अलग है, दरवाजा है, आराम से चलता है।
हे बघा, आणि ह्या बघा दाखवते, हे बघा इकडून पण व्यवस्थित मस्त असं. आणि त्यामध्ये आहे ना अशी ही एक गोल्डन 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 अशी पट्टी आलेली आहे छोटी.
कड़ी तो पूरा खराब लेना है यार।
जी गोल्डन पट्टी आहे ती ह्या गोल्डन पट्टीला मॅच होते है ना.
अरे यार कड़ी कभी भी नीचे रहता है या ऊपर रहता है, पर उसको नहीं है।
आणि एकदम मस्तपैकी वाटते.
उन लोगों ने दूसरा दूसरा दरवाजा पे लगाया है, एक में नीचे है एक में ऊपर है।
हा बघा आपला हा रूम एकदम स्वच्छ केलाय त्यांनी, बडबड चालली त्यांची. तर हे बघा इथंच बनवलंय त्यांनी सगळं.
हमरे के हमरे समझ देखा ये लोग है थर्टी नाइन का नीचे लोग है और उसके नीचे कड़ी रहेगा।
कार्पेंटरने आम्ही बोलवलं आणि त्यांनी इथंच सगळं व्यवस्थित असं बनवलं. तर लांबून बघा छान वाटतंय ना.
ठीक है, पहले लोग लगाता हूँ अपने हिसाब से, बाद में ऊपर नीचे करना रहेगा कर दूंगा।
आता हे बघ इकडं, या इकडे एक काम चाललंय.
ये बोलेंगे तुम फिर मुझे बता दो तुम ऊपर कर रहे थे, मेरा दोस्त खराब हो जाए मेरा हुआ था।
आता मी वर जाते. मिस्त्री आपको कुछ काम नहीं?
नहीं, लाइट नहीं है हमारे साइड पे.
अरे भैया दे दो ना उनको लाइट आप.
ऐसा लग रहा है हम लाइट वाले हैं।
का भाई
ले लो, टेस्टर दे दूँ?
भाई जब हमारा सामान ही नहीं है.
हाँ ओ आप, अरे हाँ तो लाईट ही नाही तो क्या करेंगे. हे असा प्रॉब्लेम चालला आहे बघा मित्रांनो. एकेकाला लाईट कमी पडते तर एकाला जास्त पडते, काय होते काय समजेना. जास्त तर कोणाला मिळतच नाही, प्रत्येकाला दोन तीन बोर्ड लागते. कार्पेंटरलाही पाहिजे, शिवाय
देखो लोग का तो मुझे पता है, कड़ी हम लोग ज्यादातर लगाते हैं, लेकिन यहाँ पे लोग लगा नीचे कड़ी लगा
यांना प्लास्टरला तिकडे अंधार पडतोय. आता हा काहीतरी करतोय, आता इकडे जुगाड करू दे.
लोग को मैं बंद नहीं करता, मेरा जो सही है थर्टी नाइन।
अरे जय रे हे बेटा हिरो, तू तुला कोण घेणार पण नाही. आणि हे लोक इकडून रेती चढा रे हे उपर, हा मिस्त्री यांना उचलून देणार आणि मग घेऊन जाणार. आणि हां, तर आता आपण वरती जाऊया मित्रांनो. आणि हे बघा आपल्या इथं आहे ना स्लायडिंगच्या स्लायडिंगच्या पट्ट्यासुद्धा कट झाल्या तिथून.
एक मिस्त्री लाए कुछ बना रहा.
हे बघा, तर ह्या आता ॲनोडाईज करायला द्यायच्यात आपल्याला. तर स्लायडिंगवाले होते ना, ते गेलेले घेऊन, पण कसं झालं इथून ना आम्हाला ट्रॅव्हलिंगला कोण मिळत नाही. तर आता बघू ते तर रिक्षातून न्यायला लागतील किंवा टेम्पोतून. आमच्या गाडीमध्ये गेलेलं सुमित घेऊन, पण काहीच फायदा झाला नाही, गाडीमधून जातच नाही. हे बघा हे दादा हे काका यांनी ते आपले जात नाहीत ना, गाडी नव्हती ना, तर परत घेऊन आले. काय टेस्टर. हां, तर ते घेऊन गेलेले पण परत घेऊन आले असं झालं. तर चला आता जाऊ द्या, वरती जाते. गाडी मिळत नाही, ते म्हणलं रिक्षातून घेऊन जायचं, काही लांब आहेत ना, मग ते असं पकडणार साईडनी आणि मग नेणार. तर गाडी कारमध्ये बसवलेलं पण कसं सीट फाटायला लागली, मग त्यामुळे झालं. काय हो? हां, तो बघायला आलाय, काय घेऊन चालले आमच्या घरातून. मग तो लय हुशार आहे तसा. चल बाबू जाऊ दे, काय नाही नेत. चला होती जायचं जायचं वर. चल मग, चल चल चल, भाग गो, जोर से भाग गो. हा, सगळे रूम दाखवायचे, रोज दाखवायचे, रोज दाखवायचे सगळ्यांना. चला इकडे, चला इकडे पण चालू आहे. चल इकडे वर जाऊ, चल या. ए राजकुमार कहा गया? ओए राजकुमार, अरे भैया ये कहा गया? हे बघा इकडून आतून तर सगळं प्लास्टर झालंय, हे तीन चार राहिलेले आहेत. अरे देवा, ह्यांनी सकाळपासून दोनच केलेत वाटतं. प्लास्टर हार्ड जातंय त्यांना इकडचं करायला बरं का. हा ले लो. अरे भैया सुबह से टायगर ओरडला, टायगर हा बघ, ह्याला ओरड, ओरड याला, ओरड याला, याला ओरड.
रेती पे पेशाब करेगा.
<laughs> बोल माझं घर आहे. हा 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 माझं घर आहे म्हणा, मी काय पण करेल आहे ना. हा मैं कुछ भी करूंगा, देखो वापिस जाके देखा, <laughs> वापिस करूंगा बोल रहा है. टायगर ओरडतोय, ओरड त्याला लवकर. देख देख तेरे को और करके दिखा रहा है बार बार. <laughs> बोल रहा है मजबूती आ जाएगी. हो ओरडतोय, अभी उधर जाके तेरे को चिल्लाएगा. बोल टायगर चिल्ला. ए ए ओरड त्याला, ओरड लवकर याला, त्याला त्याला राजकुमारला, राजकुमारला. मित्रांनो हे बघा, अरे दो ही ले लिया ना सुबह से इसने. तुम लोग ने कितना किया? तीन किया? नहीं, ये तो कल ही हुआ था, आज काय. तर मित्रांनो हा आपला मिस्त्री, याला तुम्ही बघितला असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओ बघा झालेला टायगरचा आपला, आणि तो खूप व्हायरल पण झालेला. बघा तो टायगर, हे लोक काम करत नव्हते आणि मग हे लोक बसून राहिलेले, तो एक व्हिडिओ आहे तो. तर तेव्हा होता, त्याच्यानंतर हा गेला, एक दीड महिना झाला गेलेला, तो आता पुन्हा आलेला आहे. तर त्याचा मोठा प्रॉब्लेम झालेला, घरगुती प्रॉब्लेम होता थोडासा त्याच्या साडूचा, त्यामुळे झालेलं, तर तो गावी पण गेला, असं झालं. तर कालच नुकतंच गावावरून आला. मग मी त्याला म्हटलेलं तू आला की पहिले इथे ये बाबा, शेवटपर्यंत आता कर, आता आठ दहा दिवसाचं काय राहिलंय काम ते कर आणि जा असं. तर हे बघा, हे आता झालं आहे, सगळे आतून प्लास्टर झालेली आहे, फक्त ते तिकडचं राहिलं. तर तिकडे एका मिस्त्रीला लावलंय आणि इकडे दोघांना म्हटलं तुम्ही बाहेरचं करून घ्या, तर ते उभं राहूनच इकडून असे आउटसाईडनी प्लास्टर करतायत. त्यांना रेती चढवायला भारी पडते. तर उद्या मी रेती वरतीच मागवते डायरेक्ट. ये देखो इधर चिरा गया, इधर पानी मारो और पंच अच्छा तरह से मारो. हे बघा अच्छी तरह से पंच मारो. उधर तक आ गया ना, अभी इधर का घोटा है बाकी खाली. हाँ तो एक दो तीन. टायगर तुला इथून दिसतंय दिसतंय? हा हे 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 ऐ ना ना, खाली जायचं नाही, नाही जायचं नाही. एकटा जाणार जाणार एकटा जा मग. मी मी येऊ, या ये मला न्यायला. है है ये बोला ही सब सेठ को बोलो कल इधर पानी मत मारो करके बोलो, बहुत चिल चिखल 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 होतो सगळा इथं, चिपचिपाहट होती है, सब गीला हो जाता है. तुम ही बोल दो, मैं नहीं बोलेगी. ये क्या कर रहे हैं नीचे? रेती उठवा रहे हैं. अरे आजा भाई, ये मिस्त्री काम पे लग गया. अरे वो तुम्हारा एक ही बिगारी माल लेके जा रहा है, दूसरा बिगारी कहाँ गया, क्या कर रहा है दूसरा बिगारी? हाँ ऐसा शर्मा रहे जैसे कोई हीरो है. मित्रांनो चला आता खाली जाऊया. खाली पण आपलं बरंच असं काम चालूच आहे. आज पण हे चार चार मिस्त्री लावलेत, तर असं कामाचं चाललेलं आहे माझं. फटाफट फटाफट जेवढं होईल तेवढं. आणि हे पोरने पाय बघा खाली कसे गेले, बघा याचे पाय घाण. आता बघा त्या चिखलात लोळला आला, बघा काय घाण लोळला नाही. हे बघ इथून बघतोय कसा, हा बघ दिसतंय का? इथं उभा राहून बघ. हे चल या, ये इथं उभा राहा, हा राहा उभा, हा राहा उभा नाही राहत त्यातून तोंड. <laughs> उभा राहा ना, पाय देऊन उभा राहा ना, दोन पाय दे ना इथे. बघ हे बघ टायगर, इथं दोन पाय दे, उभा राहा, राहा उभा, चल आजा कम. हा नाही नाही का राहा ना, नाही दिसत काहीच खालचं, त्यांनी बंद करून टाकलं तुझा रस्ता. हा आलोय माझ्या बाबलीच्या रस्ताच बंद करून टाकला. आता काय करायचं बाबुडीचं?
आली, हळू चल, हळू चल, चल उतर, हळू चल, उतर उतर. ए थांब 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 थांब. ए भगवान, ऐसा डरता नाही अजिबात. चल जा जल्दी जल्दी चल. गेला. थांब थांब थांब, चल हळू चल, हळू चल, पडशील मागं, मागं पडशील. चल चल चल, हळू चल. मला लय टेन्शन आलं. सगळेजण मला बोलतायत की इथून आहे ना जाळी लावा, पण काय झालंय माहिती आहे का मित्रांनो, इकडे टायगर इकडे ये. इथून काय झालं मित्रांनो माहिती आहे का, आमचं जे वेल्डर होते ना, वेल्डर काका जे दसम, त्यांच्या घराचं काम चालू आहे आणि ते पण त्यांच्या घराच्या कामाला एक महिन्यातच एवढे थकलेत. आम्ही तर चार महिने झालो म्हटलं थकलोय, काय सांगायचं, साडेतीन महिने झालेत. ते एका महिन्यात थकले, म्हणतात मला आता जमणार नाही, असं तसं झालं नाही. तर त्यांनी आतापर्यंत कधीच लावली असती, इथं जाळी झाली असती, टेन्शन नाही. या पोरामुळे भीती वाटते, पण हा पोरगा एवढा हुशार आहे ना, अजिबात तिथून पडणार नाही, पण हा आम्हाला पाडेल असं होईल, समजलं? तर चला उतरा आता, का इकडे जायचं आपल्या मारवाड्यांकडे, चला या. अरे देती हूँ भैया, तुम लोग वीडियो देखते नहीं, तुमको तो लेती हूँ. हाँ काय बोलतोय मला समजत नाही तुमची भाषा. यांची भाषा मी शिकली, पण माझी भाषा हे लोक शिकले नाहीत अजून. इकडचा पण बाथरूम झालाय आता शेवटचा. आता एक बाकी आहे ना अजून, एक बाथरूम बाकी आहे. आपण झाले बघा, छान वाटतं की आपण लाद्या. आता हे फक्त खालचीच राहिलेली आहे एवढंच फ्लोरिंग. चल बाबा चल.
टाइगर इधर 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 दोस्ती नहीं करेगा, दोस्ती नहीं करेगा टाइगर,
क्या क्या लेकिन क्या टाइगर दोस्ती करेगा ना, क्यों नहीं करेगा? करेगा टाइगर, दोस्ती करेगा, करेगा.
टाइगर टाइगर।
हाँ हाँ, उसके पैर दबा टाइगर, पाय दे दाबायला मिस्त्रींना, पाय दे, पैर दे, हाथ दे दो ना, हाथ दे दो, फिर पैर दे देगा. पैर दे दो टाइगर, पाय दे, पाय दे मिस्त्रींना. अब आप हाथ निकालो, हाथ निकालो, हाँ हाथ हटाओ, अभी बैठो नीचे.
हटो हटो, बाहर बाहर
हाँ दे पाय दे दाबायला, हाँ ले गया, ये देखो ऐसा पैर दबाने का. <laughs> है ना, टायगरची किती सेवा होते माझ्या बघा, आहे ना. हा
वजना जन बोले रहे मिस्त्री लोग अच्छा है काम रहेगा तो बोलो, वो डाले ही नहीं,
अरे बोली सबको, अरे वो डाली, देखा नहीं कल की वीडियो में तू, कल कल ना डाली हो, वो डाली भी.
कल के भी नहीं है।
और ना सब लोग क्या बोल रहे हैं क्या, तुम लोग इनका जोखिमदारी मत ले लो, ये भाग जाएंगे तो तुमको सब पकड़ेंगे. एक कमेंट ऐसा आया मेरे को, मराठी में आया है देखो, वो शॉर्ट में नहीं लॉन्ग वीडियो में डाली हूँ मैं, बड़ा वीडियो बनाए पंद्रह मिनट का.
उसमें डाली हूँ. तर मित्रांनो, काल मला अशी कमेंट आलेली की ताई तुम्ही ना त्यांची क- हे करू नका असं तसं, म्हणजे आलेलं. आणि बरोबर आहे, काही काही जणांना असं काळजीपोटी त्यांनी मला ती कमेंट केली. पण अं, हे पळणाऱ्यांपैकी नाही आहे, ते माझ्या विश्वासातले आहे. त्यांचं घरदारसुद्धा मला माहीत आहे आणि महत्त्वाचं ते पळून जाणारच नाही आहेत. ते त्यांच्या बजेटमध्ये ते कॉन्ट्रॅक्ट तर नाहीच बोललेत, हजेरीवरच आम्ही काम करू, रोजचं काम करा आणि रोजची आम्हाला हजेरी द्या असं. कामाच्या बाबतीत हायगाय नाही त्यांची, कामाच्या बाबतीत मी त्यांची जोखीमदारी घेऊ शकते की ते एवढं काम खेचतातच. बाकीचं बघा तुमच्या मनावर, अ, तुम्हाला मनाला पटलं तर करा, नका करू असं काही नाही. पण त्यांनी मला सांगितलं का आमचं अ, हे करा.
मी आता सांग कुठं पण जायला.
कुठं कुठं पण जायला आता पण सांग, मागातपासून सांगते तर समजत नाही का?
आता सांग कुठं पण जायला.
ही पोरगा असं आहे बघा, सगळेजण म्हणतात सुमितला कामाला सांगा, सुमितला हाताशी घ्या. हा सुमितला एक काम सांगितलं.
कहाँ है? कहाँ है इसमें?
अरे शॉर्ट में नहीं है भैया, लॉन्ग में है.
लॉन्ग में है.
तेरा ये आईडी है, मेरा मेरा Tiger mamma's vlog डालो, दो चॅनल आहे.
ओ अच्छा.
तर हा मुलगा बघा आताशी आलाय आणि त्याला ते घेऊन जायचं. जा ना मग कारमध्येच टाकून कसं तरी. मग रिक्षा बघ, रिक्षा.
कारमध्ये नाही जात.
ए बाबा पडाल तुम्ही माझ्या डोक्यावरती. हा कारमध्ये टाकून नाही तर मग रिक्षा बघ ना तू पोर्टरची. येणार आहे बोलले, मग ते खाली घेऊन जायला लागल.
मैदाला होता.
मग खाली घेऊन जायला लागल.
हा जाईल ना.
हा मग जा, त्यांना फोन लावून सांग म्हणा निघाले की मला सांगा. मग घेऊन जा तिथं खालपर्यंत, रिक्षात टाका आणि घेऊन जा. त्या माणसाला बोलव. पाणी चाहिए पीने का, पाणी खतम हो गया ऊपर.
या एवढ्या दिवसात कसं काय आला?
हा गावाला होता, गावाला गेला ना, त्याचा साडू ऑफ झाला ना, त्याच्या मेवणीचा नवरा, म्हणून त्याचा प्रॉब्लेम झालेला. चला मित्रांनो, अजून जेवली नाही, वाजले तीन, अडीच वाजले, अडीच तीन नाही, दोन लाईनची सुट्टी सुटली, संपली. सुमित त्यांना पाणी आणायला. यांची दोनला सुट्टी संपल्याच्या नंतर काय होतं, यांच्या मागं मागं मला पळायला लागतं, एकाला इथं याला तिथं. म्हणजे वर्गात कशी मुलं बसवायला लागतात शाळेतल्या, तसं यांना सगळ्यांना एकेका जागी त्यांची जागावरती नेऊन बसवायला लागतं, इथं तुम्ही काम करा असं. आणि मग मला मी हे होते, मग मला बरं वाटतं, चला आता हा काम करतील. हा हे बघा इथून प्लास्टर कसं चाललंय, दिसतंय? आउटसाईड आहे ना, आणि ते शिवाय त्यांना अशी धार धरावी लागते.
उठ, निघ आतमध्ये.
जर त्याला पाणी दे वरती, माझ्या हातात कॅमेरा आहे. द्या आवाज दे त्याला, टायगर आवाज दे. हे हो, चल चल, हे हे कुठं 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 जायचंय, कुठं जायचंय? मैदानात. हे नाही नेलं, घरात गेला. जाऊ घेऊन ये त्याला, आवाज दे, दे आवाज लवकर. ते टायगर आरशात दिसतो. ए बघतोय बघ कसा, बघतोय बघ कसा. सुमित याला सांग तू नेणार आहे, बोलव त्याला, बोलव.
त्याला म्हणा मैदानात चल, सांग बोल मैदानात चल, आतमध्ये बोलवतोय जा. ए, <laughs> ए, अरे काय भेटलं रे तुला बेडवरती जाऊन बेड घाण केला गटुड्या. <laughs> तो बोलतो ये कसा जातोस मी बघते तुला, इथंच उभा राहतो आता बघ. इथं बसली तू, इथे बसली, तुला नाही नेत नाही नेत, जाऊ दे जाऊ दे. मित्रांनो जेवायचंय मला आता, वाजलेत अडीच, मगाशी पण सांगितलं आता जेवून घ्यायचे. तर अशी तुम्हाला आजची काम कामाची रूपरेषा दाखवली आजच्या कामाची, आज काय काय काम झालं इथे आणि होतं इथे. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.